शिर्डीमध्ये काँग्रेसला धक्का बसलाय. लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या रूपवतेंनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन वंचितमध्ये प्रवेश केला. त्यामुळे यंदा देखील शिर्डीची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी शिर्डीमध्ये खरी लढत काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि विखे पाटलांची असणार आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सगळ्यात आधी आपण या मतदारसंघाचा इतिहास समजून घेऊ. 2009च्या पुनर्रचनेत शिर्डी हा नगरपासून वेगळा होत अनुसूचित जातींसाठी राखीव झाला. या ठिकाणची 2009ला झालेली निवडणूक जास्त चर्चेत होती, कारण रिपब्लिकन नेते रामदास आठवले यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली. ही निवडणूक ॲट्रॉसिटीच्या मुद्द्यावर फिरली आणि आठवले यांना पराभव स्वीकारावा लागला. 2014 आणि 2019 दोन्ही टर्म सदाशिव लोखंडे हे शिवसेनेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. शिवसेनेत बंड झाल्यानंतर लोखंडेंनी शिंदेंना पाठिंबा दिला. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिंदेकडून हॅट्रिक करण्याची संधी लोखंडे यांना देण्यात आली आहे. तर शिवसेनेकडून भाऊसाहेब वाघचौरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता या ठिकाणी मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे, तर अकोलेमध्ये डॉक्टर किरण लहामटे हे अजित पवार गटात आहेत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात जे काँग्रेसमध्ये आहेत. कोपरगावमध्ये आशुतोष काळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे-पाटील जे भाजपचे आमदार आहेत. श्रीरामपूरमध्ये लहू कानडे जे काँग्रेसचे आमदार आहेत. नेवासामध्ये शंकरराव गडाख जे अपक्ष आहेत आणि त्यांचा ठाकरे गटाला पाठिंबा आहे. अकोला विधानसभा आदिवासी बहुल असून अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे, तर श्रीरामपूर विधानसभा अनुसूचित जातीकरता राखीव आहे. जातीय समीकरण पाहायला गेल्यास शिर्डीमध्ये अनुसूचित जातींची संख्या 20.2% तर अनुसूचित जमातींची 3.6%. शिर्डी राखीव मतदारसंघातून महायुतीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे व महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाघचौरे अशी लढत होणार आहे. 13 मे रोजी मतदान होणार आहे. सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत ते शिवसेनेचे शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे. आता या ठिकाणी खरी लढत राधाकृष्ण विखे-पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात आहे असं म्हणण्याचं कारण काय ते देखील जाणून घेऊयात. विखे घराण्याचं वर्चस्व शिर्डी नगरमध्ये दिसून येतं. सहकार क्षेत्रामध्ये देखील विखेंचा चांगला जम आहे. थोरातांकडे पाहायला गेल्यास सध्या काँग्रेसकडे बाळासाहेब थोरात वगळता इतर कोणताच मोठा चेहरा नसल्याचं चिन्ह आहे. याशिवाय ज्याप्रमाणे विखेंचं वर्चस्व आहे त्याचप्रमाणे थोरातांचं नगर आणि शिर्डीमध्ये वर्चस्व दिसून येतं. संगमनेरचे आमदार गेली 8 टर्म तेच आहेत. राधाकृष्ण विखे-पाटील हे भाजपात गेल्यानंतर बाळासाहेब थोरात यांना राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षात मोठी जबाबदारी दिली होती आणि ती त्यांनी समर्थपणे पारही पाडली. त्यामुळे आता लढाई ही दोघांच्या वर्चस्वाची असणार आहे. आता असं असलं तरी या ठिकाणी अर्थात शिर्डीतून काँग्रेसची माघार आहे असं म्हणण्याचं कारण काय, तर तसं पाहायला गेल्यास नगर जिल्ह्यात बाळासाहेब थोरात आणि विखे पाटलांचं वर्चस्व दिसून येतं. विखे-पाटील देखील पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यामुळे काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जातो.
अनेकदा या ठिकाणी पुनर्रचनेपूर्वी काँग्रेसचाच खासदार राहिलाय. त्यामुळे आता बदललेल्या परिस्थितीमुळे महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला मिळावी अशी मागणी करण्यात आली होती. कारण उमेदवार कोणताही असला तरी उमेदवाराला विखे पाटील आणि थोरातांचा पाठिंबा मिळाल्याशिवाय त्याला निवडून येणं अवघड आहे. असं असताना देखील मविआमध्ये ही जागा ठाकरे गटाला सोडण्यात आली. त्यामुळेच वाघचौरेंनी उमेदवारीसाठी भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला होता. वाघचौरे हे 2009ला शिर्डीचे खासदार राहिलेत. 2009 साली रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांना पराभूत त्यांनी केलं होतं. असं असलं तरी वाघचौरे हे त्यांच्या पक्ष बदलामुळे नेहमीच टीकेचे धनी ठरलेत. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीसाठी मविआतून काही ठिकाणी विरोध होता. जागा वाटपात काँग्रेस ही तरी जागा खेचून आणेल असं कार्यकर्त्यांना वाटत होतं. मात्र या ठिकाणी बाळासाहेब थोरात काहीच करू शकले नाहीत. त्यामुळे नाराज झालेल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आता शिर्डीत धक्का दिला. जागा वाटपात शिर्डी ठाकरे गटाच्या वाट्याला आल्याने utkarsha rupwate नाराज झाल्या होत्या. त्यांना या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा होती. त्यामुळे आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देत utkarsha rupwate यांनी prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. त्यांना वंचितकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी वंचितचा फॅक्टर किती महत्त्वाचा पडतो, तर वंचितने जर rupvate यांना उमेदवारी दिली तर मतविभाजनाचा फटका ठाकरेंच्या उमेदवाराला बसू शकतो. कारण 2019च्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराला या ठिकाणी 60,000 पेक्षा जास्त मतं मिळाली होती. आता हे सगळं असलं तरी महायुतीच्या उमेदवाराला विखेंची ताकद तर मिळणारच आहे, यात काही शंका नाही. शिवाय लोखंडे हे 2 टर्म खासदार राहिलेत. आणि हे सगळं असलं तरी मविआकडे पाहायला गेल्यास ज्या वाघचौरेंनी 2014ला विखेंच्या म्हणण्यानुसार निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेला सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्यांच्यावर विश्वास ठेवून बाळासाहेब थोरात वाघचौरेंना मदत करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय वंचितचा उमेदवार या ठिकाणी काय करेल हे देखील पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय? शिर्डीचा पुढचा खासदार कोण असेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.